श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अत्यंत प्रभावी ग्रंथ सांगणार आहे, ज्या ग्रंथाच्या पारायणामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणताही प्रश्न पडला असू दे, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या ग्रंथात मिळेल. हा ग्रंथ म्हणजे अध्यात्माचा भांडार आहे. या ग्रंथामध्ये कलियुगात होणाऱ्या सगळ्या गोष्टींचा उलगडा केलेला आहे. हा ग्रंथ मी स्वतः वाचला तेव्हा मला समजले, खरंच या ग्रंथात खूप काही आहे जे आपल्या सगळ्या ताईदादांना पण समजावे. हा ग्रंथ वाचल्यानंतर माझ्या लक्षात आले, ज्या अर्थी एवढी सगळी लोकं माझा व्हिडिओ ऐकतात आणि शेअर करतात म्हणजे आपले काहीतरी पूर्वजन्मीचे ऋणानुबंध आहेत. या ग्रंथामुळे आपल्याला समजते, आपल्या अवतीभोवती असणारे आपले नातलग, शेजारी किंवा एखादी चिमणी जरी आपल्या घरात आली तर ती सुद्धा आपले पूर्वजन्मीचे काहीतरी ऋणानुबंध असतात म्हणून ते आपल्या आयुष्यात येतात. या ग्रंथामुळे आपल्याला नेमकं कोणत्या देवाची सेवा करावी हे समजते. आता तुम्ही म्हणाल, हा ग्रंथ कोणता? तर हा ग्रंथ म्हणजे श्री दत्तप्रभूंचा पहिला मानवी अवतार असलेले श्रीपाद श्री वल्लभ यांचे चरित्र, यांचे चरित्र असलेला श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत. हा ग्रंथ एवढा प्रभावी आहे की या ग्रंथातील प्रत्येक अक्षर हे बीजाक्षर आहे. या ग्रंथाचे कोणत्याही भाषेत श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने पारायण केल्यास इष्टफलाची प्राप्ती होते. हा महाग्रंथ प्रत्येक अक्षर सत्य ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी स्वतः सांगितले आहे, या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होईल. या ग्रंथाच्या वाचनाने ज्या भक्ताला माझ्या दर्शनाची तळमळ लागेल अशा भक्ताला मी साक्षात दर्शन देईन. पारायण करणाऱ्या भक्ताचे सर्व काही शुभमंगल होऊन त्याचे सगळ्या व्याधींपासून मी रक्षण करीन, असे श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी या ग्रंथामध्ये सांगितले आहे. या ग्रंथामध्ये सगळ्या संतांचे जन्म कधी होणार आणि त्यांचे कार्य काय असेल याचाही उलगडा श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी केलेला आहे. त्याबरोबर गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचा उलगडा आपल्याला हा ग्रंथ वाचल्यावर होतो. गुरुचरित्राप्रमाणेच या ग्रंथामध्येही 53 अध्याय आहेत. हा ग्रंथ पूर्णतः मराठीत आहे, त्यामुळे वाचताना खूप छान वाटतं. मला तर एवढा आवडला की मी हा ग्रंथ परत वाचायला सुरुवात केलेली आहे. असं वाटतं अजून वाचावा, थांबूच नये. कारण आपण जन्म का घेतला, कशासाठी घेतला, आपले शत्रू किंवा मित्र का आहेत, आपण राग आला तर शांत कसे बसावे, या सगळ्या गोष्टी आपल्याला हा ग्रंथ शिकवतो. माझी खरंच मनापासून इच्छा आहे तुम्ही सगळ्यांनी एकदा तरी हा ग्रंथ नक्की वाचावा. खूप परमपवित्र ग्रंथ आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ग्रंथामध्ये मिळेल. हा ग्रंथ तुम्ही कधीही कोठेही बसून वाचू शकता.
मी जेव्हा हा ग्रंथ पहिल्यांदा वाचला तेव्हा मला इतकं छान वाटलं की बास. त्यामुळे मला असं वाटलं माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांनी हा ग्रंथ वाचावा, म्हणजे स्वामींच्या प्रत्येक अवताराची माहिती स्वामी भक्तांना समजेल. त्यामुळे स्वामींवरची श्रद्धाभक्ती अजून दृढ होईल. या ग्रंथाचे पारायण 7 दिवस करायचे असते. हा ग्रंथ तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता, कोणत्याही दिवशी वाचनाला सुरुवात करू शकता. पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय वाचायचे असतात, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय वाचायचे, चौथ्या दिवशी 19 ते 22 अध्याय वाचायचे, पाचव्या दिवशी 23 ते 34 अध्याय वाचायचे, सहाव्या दिवशी 35 ते 42 अध्याय वाचायचे, सातव्या दिवशी 43 ते 53 अध्याय वाचायचे. अशा प्रकारे या ग्रंथाचे पारायण करायचे असते. पारायण करताना आपल्याला असं वाटतं जणू या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत आणि आपल्याजवळ दत्त महाराज म्हणजेच आपले स्वामी आहेत. आणि श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी सांगितलेलं पण आहे, पारायण करताना पारायण करणाऱ्या भक्ताच्या जवळ मी सूक्ष्म रूपाने असणार आहे. त्यामुळे पारायण करताना तुमच्या शेजारी श्रीपाद श्री वल्लभ स्वामींसाठी एक आसन ठेवा. या ग्रंथाच्या पारायणामुळे फक्त तुमच्या प्रश्नांची उत्तरेच तुम्हाला मिळत नाहीत, तर हा ग्रंथ जो कोण वाचतो त्याच्या घरात सुख शांती नांदते, मुलामुलींना योग्य वर किंवा वधूची प्राप्ती होते, सर्व विघ्ने दूर होतात, संतान प्राप्ती होते. पूर्वजन्मीच्या किंवा या जन्मीची काही चुकीची कर्म आपल्या हातून घडली असतील तर त्यांचा नाश या ग्रंथाच्या पारायणामुळे होतो. आरोग्य प्राप्त होते, व्यवसायात भरभराट होते, सिद्ध पुरुषांचे आशीर्वाद मिळतात, विवाह शीघ्र जुळून येतात, दारिद्र्य दूर होऊन आर्थिक समस्या सुटतात. असे बरेच फायदे या ग्रंथाच्या पारायणाने होतात. माझी सगळ्यांना खरंच कळकळीची विनंती आहे, या ग्रंथाचे पारायण एकदा तरी करून बघा. तुमच्या आयुष्यातील सगळे प्रश्न सुटतील आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद तुम्हाला मिळेल. हे श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत तुम्हाला कोणत्याही पुस्तकाच्या दुकानात मिळेल. तुम्ही विकत घेऊन मनापासून पारायण करा. तुमच्या आयुष्यातील सगळ्या समस्या स्वामी नक्की सोडवतील. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी असणारे नियम आणि पारायण कसे करावे हे सांगेन. त्याप्रमाणे तुम्ही पारायण केलात तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.